जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. प्रथम आपणा सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अक्षयतृतीया म्हणजेच आखाजी संपूर्ण खानदेशात अक्षय तृतीयाचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. अक्षय तृतीयाला प्रत्येक मराठी माणसाकडे खापरावरच्या गोड पुरणपोळीचा आणि आमरसाचा बेत आज हमखास असतोच. आज या निमित्ताने संपूर्ण खानदेशात गोड खापरावरच्या पुरणपोळीचा आस्वाद सर्वांनी घेतला. त्याबरोबरच अक्षय तृतीयाला बांधण्यात येणाऱ्या झोक्याचा आनंद सुद्धा माहेरी असलेल्या मुलींनी घेतला.
पे कोणतारी ओ माझ पे कोणतारी.
ते माझ पे शंकरारी व माझ पे शंकरारी, ते माझ पे शंकरारी व माझ पे शंकरारी.
ते माझ पे शंकरारी ओ माझ पे शंकरारी, ते माझ पे शंकरारी ओ माझ पे शंकरारी.
तेले रे सामान्य दोऱ्या व मारे सामान्य दोऱ्या, त्याले रे सामान्य दोऱ्या व मारे सामान्य दोऱ्या.
तेले रे समन्या दोऱ्या ओ my रे समन्या दोऱ्या, तेले रे समन्या दोऱ्या ओ my रे समन्या दोऱ्या.
जामनेर शहरातील बहुभाषिक ब्राह्मण संघाच्या विद्यमाने आज भगवान परशुराम जयंती पारंपरिक पद्धतीने उत्साहात साजरी करण्यात आली. भगवान परशुराम यांचे तैलचित्र असलेल्या रथाची भव्य शोभायात्रा यावेळी शहरातून काढण्यात आली.
आज अक्षयतृतीयानिमित्त बहुभाषिक ब्राह्मण संस्थेतर्फे परशुराम जयंती ही मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. त्याचप्रमाणे मिरवणुकीही काढली जात आहे. तर या संस्थेचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत, तर त्यांच्याकडूनच आपण या जयंतीबद्दलची अधिक माहिती जाणून घेऊया.
दरवर्षी आम्ही ही परशुराम जयंतीच्या निमित्ताने ही जी मिरवणूक काढत आहोत, बहुभाषिक ब्राह्मण संघ जामनेर तालुकास्तरीय निवड हे असते ही मिरवणूक आणि गेले 5 वर्ष झाले आम्ही ही मिरवणूक सतत काढत आहोत. या निमित्ताने सर्व ब्राह्मण समाजाला एकत्र आणण्यासाठी आम्ही ह्या निमित्ताने एकत्र येत असतो आणि मिरवणूक काढत असतो.
भगवान परशुराम हे विष्णूचे सहावे अवतार. ते ब्राह्मण कुळात जन्माला आले, परंतु त्यांनी त्यांचं क्षत्रियत्व होतं म्हणून ते ब्राह्मण असूनही त्यांनी क्षत्रियत्व केलं, स्वीकारलं, क्षत्रिय स्वीकारला. त्यांनी ही पृथ्वी 22 वेळा निशस्त्र आणि निक्षत्रिय केलेली आहे. त्यामुळे त्यांचं ब्राह्मण कुळात जन्म असूनही क्षत्रिय ते त्यांचं जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून ही परशुराम भगवान यांची मिरवणूक आणि यांचा आदर हा करणं महत्त्वाचं आहे.
आम्ही सगळे खेड्यापाड्यावरून सगळे ब्राह्मण या ठिकाणी एकत्र झालेलो आहोत आणि सर्व खेड्यापाड्यातील आम्ही लहान थोर, आबाल वृद्ध, आमच्या ताईसुद्धा आलेल्या आहेत, भगिनीसुद्धा आलेल्या आहेत. आम्ही आणि याचा आनंद आणि जल्लोषात आम्ही परशुरामांचा या जयंतीचा उत्सव साजरा करत आहोत. जय परशुराम भगवान की
जय.
संगीता कुलकर्णी देखील आपल्यासोबत आहे, तर या परशुराम जयंतीनिमित्तची अधिक माहिती आपण यांच्याकडून जाणून घेऊया.
आमची 5 वर्ष झाले दरवर्षी मिरवणूक निघते परशुराम प्रतिष्ठानची आणि खूप मोठ्या प्रमाणात ही मिरवणूक असते. आम्ही ब्राह्मण गल्लीतून निघतो आणि रथमार्गे येऊन मंगल कार्यालयामध्ये तिथे आमचा मग जेवणाचा कार्यक्रम असतो, याची समाप्ती असते मिरवणुकीची.
रस्त्यामध्ये दत्तपूजन आणि देवीच्या मंदिरातलं पूजन होते, परशुरामाच्या मूर्तीचं पूजन होते. परशुरामाचं महत्त्व म्हणजे ते क्षत्रिय म्हणजे हे होते, ब्राह्मण असून क्षत्रिय होते, लढाऊपणा त्यांच्यात होता, अहिंसा विरोधी ते म्हणजे हे होते. 21 वेळेस त्यांनी पृथ्वी जिंकली होती.
अधिक प्रमाणे माहिती यांनी आपल्याला सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे पूर्ण ब्राह्मण समाज मिळून सर्व खेड्यावरचे ब्राह्मण समाजातील लोक या ठिकाणी जमतात व परशुरामांची जयंती ही या ठिकाणी काढतात. कॅमेरामन विकास इंगळेसह मी जय इंगळे, JBN Maharashtra news, Jamner.
महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागातील 44 IPS अधिकाऱ्यांच्या आज बदल्या करण्यात आल्या. या बदल्यांमध्ये जळगावचे जिल्हा पोलीस अधीक्षक जालिंदर सुपेकर यांची नाशिक येथे तर अप्पर पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील यांची वाशिम पोलीस अधीक्षक म्हणून बदली करण्यात आली आहे. जळगावचे नवीन पोलीस अधीक्षक म्हणून नाशिक येथील पोलीस उपायुक्त दत्तात्रय कराडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे, तर अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून बच्चन सिंग यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बहुप्रतीक्षित असलेला बाहुबली 2 हा चित्रपट आज अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर जामनेर शहरातील शालिमार टॉकीजला प्रदर्शित करण्यात आला. या चित्रपटातील प्रसिद्ध पात्र असलेल्या कटप्पाने बाहुबलीला का मारले हे पाहण्यासाठी सिनेरसिकांनी आज पहिल्याच शोला प्रचंड गर्दी केली होती.
टॉकीजला बाहुबली 2 हा पिक्चर आलेला आहे, तर या पिक्चरसाठी प्रेक्षकांनी खूप अशी गर्दी घातलेली आहे. त्याबद्दलची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जमल्या प्रेक्षकांकडून जाणून घेऊया. बाहुबली 2 कसा वाटला आपल्याला?
एक नंबर पिक्चर आहे, छान पिक्चर आहे, खूप चांगला वाटला.
कटप्पाला का मारलो?
एकदम चांगला आहे आणि पाहिलाच पाहिजे तो.
पहिल्या भागापेक्षा दुसरा भाग चांगला आहे. त्याची फोटोग्राफी व आणि त्याचे जे विशेषतः म्हणजे जे फोटोग्राफी पाहण्यासारखी आहे आणि त्याने फार चांगलं आहे, पहिल्या भागापेक्षा चांगलं आहे. लोक डबल पाहतील ही आमची इच्छा आहे.
सर्वात अगोदर JBN Maharashtra news च्या तमाम प्रेक्षकांना सांगू इच्छितो की बाहुबली पहिला आणि बाहुबली दुसरा हा पिक्चर इतका उत्कृष्ट बनलेला आहे आणि कटप्पाने बाहुबलीला का मारलं आहे हे बघण्यासाठी तुम्हाला टॉकीजमध्येच यावं लागेल. म्हणून मी तमाम प्रेक्षकांना सांगू इच्छितो की तुम्ही या आणि चांगल्या प्रकारे मनोरंजन करा.
परिसर प्रतिनिधी अमोल शिंदे, JBN Maharashtra news, Jamner.